की संक्रांत पण जवळ आहे आणि ह्यांच्याकडे ना प्रत्येक प्रिंटमध्ये तुम्हाला ब्लॅक कलेक्शन मिळेल. ओके, काथामध्ये ही वेगळं आहे की ह्याच्यामध्ये असे लाइनिंग थ्रेड्स असतात, प्रत्येक स्किन टोन वरती जातात, असे छान छान कलर्स आहेत त्यांच्या.
हां,
असे डिझाईन्स येणार आहेत आणि त्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघाल तर.
नेचर डाय आणि हँडब्लॉक आहे पूर्णपणे.
नॅचरल डाय आणि हँडब्लॉक. ह्याचे ब्लाउजेस वगैरे पण खूप सुंदर दिसतात. म्हणजे मी तुम्हाला सजेशन देते. बाकी नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मी आले आहे प्रभादेवीला आणि इथे अजरख हे दुकान खूप प्रसिद्ध आहे. त्यांच्याकडे आता सेल चालू आहे फॅब्रिक्स वरती, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही काही दिवसांपूर्वी ह्यांच्याकडचाच अजरख कुर्तीचा वगैरे सेलचा व्हिडिओ केला होता आणि तुमच्या कमेंटमुळे मी त्यांच्याकडला Bandhani चा पण एक व्हिडिओ केला होता. दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तर आता ह्यांच्याकडे नवीन असा फॅब्रिक्सवर सेल चालू आहे, तेच प्युअर अजरक, बाटिक, मशरूम वगैरे या सगळ्या गोष्टींवरती आहे. काय सेल आहे आणि काय काय व्हरायटी आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. हा सेल 10 जानेवारीपासून ते 31 जानेवारीपर्यंत चालू आहे. तर आपण आता बघूया की यांच्यामध्ये काय काय व्हरायटी आल्यात आणि कशावरती काय प्राइजेस आहेत. तर आपण आता दुकानामध्ये आलो आहोत, आपल्यासोबत ओनर आहेत बोलायला. सर, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
नमस्ते नमस्ते.
ॲक्च्युली नवीन जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमचं नाव आणि आपलं टायमिंग वगैरे सांगा दुकानाचा.
हां, जरूर जरूर. दुकानचं नाव आहे अजरख आहे.
हा हा
ते अजरख हे प्रिंटचं नाव आहे. ते नॅचरल डाय आणि हँडब्लॉक असते.
हा हा
ते वेगवेगळ्या फॅब्रिक्सवरती असते आणि हे सगळे फॅब्रिक्सच आहे.
ओके. हो हो हो.
त्याच्या समजा कॉटनवरती आहे, मोडालवरती आहे, मशरूमवरती आहे, ते बंधेज पण आहे आणि दुसरे पण वेगवेगळे प्रकारचे सगळे फॅब्रिक्स आहे.
हम्म. ओके
ते आमचा मेन बिझनेस आता होलसेलचा आहे, पण आता हे एक्झिबिशन लावलेलं आहे तर रिटेलरला पण त्या आम्ही देते त्याला.
ओके. हा हा. रिटेल पण. ओके.
आणि ॲक्च्युली याच्यामध्ये सगळ्या वरती MRP लिहिलेलं आहे, त्याच्यावरती असं 20% डिस्काउंट देते, 20%. जर तुम्हाला तुमचं नाव सांगणार अभि सोनालीचं आहे म्हणून सांगणार तर तुम्हाला 25% देणार.
<laughs> हा. ओके
MRPवरती 25% डिस्काउंट मिळणार तुम्हाला.
ओके. आणि मग टायमिंग काय आहे आपलं?
टायमिंग 11 ते 8 आहे, सकाळी 11 ते 8 आणि डेली चालू आहे आपला.
डेली चालू आहे? तुम्ही थोडक्यात ऍड्रेस सांगा ना म्हणजे व्ह्युअर्सला.
हां हां, ते समजा तुम्ही Dadar वेस्टला उतरले तर Dadar कबूतरखाना आहे, कबूतरखाना करून तुम्हाला बस मिळणार याची कसंही. त्याच्यानंतर हे येणार Dadar शारदाश्रमचा स्टॉप आहे आणि त्याच्यानंतर Dadar वेस्ट खेडगलीचा स्टॉप आहे.
हम्म.
ते खेडगली त्या स्टार्टिंगलाच आहे आपला, एकदम स्टार्टिंगला.
ओके ओके. सो थोडक्यात तुम्ही Dadar स्टेशनवरून 10 मिनिटांनी पोहोचू शकता, बस, टॅक्सी कशानेही पोहोचू शकता. आणि मी डिटेल ऍड्रेस पण तुम्हाला दिलेला आहे. चला तर मग आता
आणि एक Dadar स्टेशनच्या बाहेरच 118 नंबर बस मिळते.
हा. ओके, त्यांनी बस नंबर पण सांगितला आहे.
Dadar स्टेशनच्या बाहेरच.
हा, मग डिटेल ऍड्रेस मी देणारच आहे तुम्हाला, लिहून पण येईल तुम्हाला स्क्रीनवरती, तसं तुम्ही येऊ शकता.
हां,
आणि डेली चालू आहे.
हे आहे mashru natural dye handblock fabrics, mashru fabrics.
Okay
त्याचा 431.25 प्राईज आहे त्याचा.
ओके.
आणि हां
432 पकडून चाला तुम्ही. 432 रुपयाला मीटरमध्ये जाणार आहे.
हां हां
वाव, पण याचं बघा ना, कपडा पण इतका छान आहे, सॉफ्ट आहे, त्याला स्वतःची अशी एक शाईन आहे, मस्त वाटतंय ते.
हां,
हो, प्रत्येकाची प्रिंट वगैरे वेगळी. हे पण पूर्णपणे नॅचरल नॅचरल डाय आणि हँड ब्लॉक आहे.
नेचर डाय आणि हँडब्लॉक आहे पूर्णपणे.
वाव, हे पण खूप छान वाटतंय. भरपूर डिझाईन्स आणि प्रिंट आहेत, पण आपल्याला व्हिडिओ मोठा नाही करायचा, तुम्हाला सगळं काय काय दाखवायचंय मला एका व्हिडिओमध्ये. यांच्याकडे पूर्ण तुम्ही बघाल दुकान सज्ज आहे एक्झिबिशनसाठी. सो हे थोडक्यात सेल कम एक्झिबिशन असं सगळं काही चालू आहे. ओके, वाव वाव, हा पण खूप सुंदर दिसतोय. ऑफिस गोईंग वगैरे असतात ना, त्यांना खूप आवडतं. हे आपण अर्धा मीटर वगैरे पण असं घेऊ शकतो ना?
देते देते देते, सगळ्याला देते. आता रिटेलमध्ये सगळ्याला देते.
हँड्स.
आमचा मेन असं होलसेलचं आहे मेन काम,
हो हो, येस, यांचं बेसिकली होलसेल असतं, पण आता सेलमध्ये रिटेलमध्ये पण मिळणार आहे.
म्हणून ताका टू ताका विकते आम्ही.
हा हा, येस.
आणि दुसरी गोष्ट की आता तुम्हाला जे जे प्राईस सांगितलं आहे ते MRPवरती 25% लेस सांगितलं आहे. आणि जेव्हा समजा तुम्ही टाका टू टाका पूर्ण टाका घेते तर त्या MRPवरती 30% डिस्काउंट मिळणार तुम्हाला.
ओके. हम्म हम्म हम्म. ओके, सो होलसेल वाल्यांसाठी पण ऑप्शन्स आहेत.
हां, आणि
ओके, सो रिटेल आणि होलसेल अशामध्ये तुम्ही ऑप्शन्स घेऊ शकता.
रिटेल होलसेल तुम्ही ऑनलाईन विकू शकता, रिसेलर्स करू शकता कॉन्सेप्ट.
येस.
तुम्ही एक्झिबिशनमध्ये विका आमचा माल.
सो अगदी आपल्यासारख्या सामान्य गृहिणींसाठी वगैरे पण तुम्ही 1 मीटर अर्धा मीटर येऊन घेऊ शकता.
हां, येऊन त्या रिसेलर कन्सेप्ट करा ना तुम्ही.
येस, आणि जर तुम्ही बिझनेस करत असाल तर त्यासाठी पण खूप छान संधी आहे.
हां
वर्षाच्या अगदी नवीन सुरुवातीला ह्यांनी छान असं एक्झिबिशन ठेवलंय, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या.
हां हां हां.
सो आता आपण यांच्याकडचं पुढचं कलेक्शन बघूया.
कुठं हे मशरू प्लेन आहे, 274.50 per metre after discount, after 25% discount on MRP.
सो हे कोणतं मटेरियल आहे? Mashru plain. Okay okay, per मीटरचा रेट चालू आहे. Okay, wow, पण काय शाईन आहे ह्याला, खूप मस्त आहे. ह्याच्यामध्ये खूप सुंदर कलर्स आहेत, मी तुम्हाला एक एक करून कलर्स दाखवते यांच्याकडचे. वाव, ब्लॅक पण मस्त वाटतंय. सो तुम्ही हे कसंही घेऊ शकता, अर्धा मीटर वगैरे पण घेऊ शकता, इवन 2 मीटर कसंही. यांनी प्राइस सांगितले.
2 2.5 किती जितके पाहिजे तितके.
तुम्ही काय बनवणार आहात, कशासाठी घेताय, काय शिवणार आहात, त्याच्यावरती मीटर्स डिपेंड असतात. सो तुम्ही ह्याच्या ब्लाऊज वगैरे पण खूप छान जाते. जर तुमच्याकडे प्लेन साडी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज घ्यायचे असतील तसेही छान जातील, कुर्तीज छान जातील. आयडियाज भरपूर काय काय आहेत करण्यासारखं आपल्याला. फॅब्रिक्स बघून घ्या तुम्ही, छान आहे, प्लेन मशरूम मध्ये आहे. तसंच त्यांच्याकडे भरपूर काय काय वेगळं कलेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ मिस नका करू. मी शेवटपर्यंत तुम्हाला छान छान कलेक्शन दाखवते. कलर्स बघा किती ब्राईट आहेत, प्रत्येक स्किन टोन वरती जातात असे छान छान कलर्स आहेत त्यांच्याकडे.
आणि बंच टू बंच घेतलं तर 5% जास्त मिळणार डिस्काउंट MRPवरती.
ओ येस येस.
आता 25% तुम्हाला सांगते, पण समजा तुम्ही जर का पूर्ण हे घेतला, बंच घेतला तर 30% डिस्काउंट ऑन MRP.
बंच घेतला. O, so तुम्ही होलसेलच्या हिशोबामध्ये पण घेऊ शकता, रिटेलच्या हिशोबामध्ये पण घेऊ शकता, जसं तुमचं चॉईस आहे तसं घेऊ शकता. पण कलर्स उत्तम आहेत आणि फॅब्रिक छान आहे.
हे मशरू Handloom आहे, पण याच्या पन्ना 22 असतात, बाकी वेगळे बाकी सगळ्याच्या 44 असतात, पण याच्या 22 पन्ना आहे.
मशरू Handloom. ओके ओके.
हां, हे 394 rupees per metre.
हे कसं आपल्याला मटेरियल? Okay, 394 per metre आहे.
हां,
वाव, पण मस्त सॉफ्ट मटेरियल आहे एकदम. हो, प्रत्येकामध्ये यांच्याकडे छान छान डिझाईन्स आहेत बघा तुम्ही. कलर्स ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये, प्रिंट वेगवेगळे आहेत.
Pure handloom आहे.
Pure handloom, yes. यांच्याकडे सगळ्या गोष्टी प्युअर हँडलूमच्याच दाखवते मी तुम्हाला, जे जे आहेत त्या. असे डिझाईन्स येणार आहेत आणि त्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन्स आहेत तुम्ही बघाल तर. ओके, हे पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं पाहिजे तसं मीटरप्रमाणे घेऊ शकता किंवा होलसेलसाठी पण घेऊ शकता. त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. आता व्हिडिओमध्ये जेवढं दाखवते त्यापेक्षा पण जास्त आहे, पण तुम्हाला थोडक्यात थोडं कळावं की काय काय डिझाईन्स आहेत म्हणून मी हे दाखवते तुम्हाला. हा पण छान जातोय, मल्टी कलरमध्ये जातोय. सो हे पण खूप छान ऑप्शन आहे मल्टी कलरमध्ये जाण्यासारखे. येस, छान असं खूप उत्तम कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. हा पण बघा छान आहे, मल्टी कलरमध्ये ऑप्शन आहे हा. ह्याचे ब्लाऊज वगैरे पण छान जातील. तुम्ही प्लेन साडी वगैरे वेअर करणार असाल ना तर ह्याचे ब्लाउजेस छान जातील बघाल तर. मस्त कलेक्शन आहे असं. अजून थोडक्यात 2-3 कलर दाखवून घेते तुम्हाला.
हां, बस पन्ना 22चं आहे.
हे बघा पन्ना 22 आहे, त्यांनी पहिलंच क्लिअर केलेलं आहे हे. ओके, असे बघा एका प्रिंटमध्ये छान छान कलर्स ऑप्शन आहे. सो हे सगळं रिटेलरचं मी सांगतेच आहे, पण होलसेलमध्ये पण वेगळे प्राइस आहेत. ज्यांना असं बिझनेस करायचं आहे ना त्यांच्यासाठी खूप छान अशा ऑफर्स आहेत. काय ऑफर्स आहेत ना ह्या तुम्ही शेवटी सांगणार आहे आम्ही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हो, आता तुमच्या हातात कलमकारी आहे.
हे कलमकारी फॅब्रिक, कलमकारी आणि नॅचरल आहे, हे प्रिंट नाही आहे.
ओके, हा येस येस, नॅचरल आहे पूर्णपणे.
ते 187.50.
हो, रिझनेबल आहे, मस्त. 187 ना?
हां, 1787.2.
हो, इतकं छान आहे. आणि कलमकारी पण खूप छान जातात, एनी टाइम रन असतात. खूप छान छान कलेक्शन आहेत. तुम्ही कलेक्शन बघून घ्या ह्यांच्याकडचं, प्रत्येकामध्ये सुंदर असं कलेक्शन आहे. हे पण आपण मीटर अर्धा मीटर जसं त्यांनी सांगितलंय त्याप्रमाणे घेऊ शकता. पूर्णपणे नॅचरल आहे. ह्याचे ब्लाउजेस वगैरे पण खूप सुंदर दिसतात. म्हणजे मी तुम्हाला सजेशन देते, बाकी तुमच्यावर आहे. कुर्ती ब्लाउजेस खूप छान जातात. सो मस्त मस्त आहे कलेक्शन. जितकं दाखवेन तितकं कमी आहे, पण तुम्ही नोटीस करत असाल तर प्रत्येक गोष्ट वेगळी आहे माझ्या हातात जी येते ती. रेडला जाणाऱ्या दोन वेगवेगळ्या प्रिंट आहेत बघा तुम्ही. असं तुम्हाला वेगळं वेगळं कलेक्शन मिळेल. सो वाव, हा पण कलर छान जातो, एकदम डिसेंट लुक जातोय. वाव, ब्लॅकला पण छान छान प्रिंट आहे त्यांच्याकडे. जसं की बघा हे दोन ब्लॅकमध्ये आहेत, त्याला वेगळ्या वेगळ्या प्रिंट आहेत. जे वापरतात त्यांना कलमकारीबद्दल आयडिया असेलच की ते खूप छान जातात, एनी टाइम रनिंग असतात. असे सुंदर डिझाईन्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. ओके, <laughs> खूप आहे एक्झिबिशन मध्ये त्यांनी भरपूर मटेरियल लावलेलं आहे. सो व्हिडिओमध्ये जेवढं दाखवायचा प्रयत्न करते मी, पण तुम्ही जर दुकानाला आला तर तुम्हाला जास्त मिळतील. आणि तुम्ही ऑनलाईन पण पाठवता ना
ऑनलाईन पाठवते पुऱ्या इंडियामध्ये, पूर्ण इंडियामध्ये.
पूर्ण इंडियामध्ये?
<coughs> सॉरी,
पण मग ऑनलाईन मध्ये आपल्याला काय असं मिनिमम काय घेण्याचं काय असं असतं का?
नाही, असं काय नाही. नाही, शिपिंग चार्जेस त्याला द्यावा लागेल.
ओके, सो कारण की काय लोक हो हो, शिपिंग चार्जेस ऑब्व्हियसली तुम्हाला त्याचे पे करावे लागतील, पण बाकी ऑनलाईन पण देतात आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता ऑनलाईन, असं काही नाहीये. वाव, अगेन खूप सुंदर दिसतोय हा रेड, मस्त वाटतोय. पर्सनली मला जे जास्त आवडते ते तुम्हाला मी जवळून दाखवते. सो हे बघू शकता तुम्ही, छान एकदम मस्त मस्त कलेक्शन आहे यांच्याकडे. वाव, तुम्ही हे कसेही वेअर करू शकता, टॉप वगैरे पण छान जातील याचे.
सो कलमकारीमध्ये ह्यांच्याकडे अजून भरपूर जास्त प्रिंट आहेत. मी आताच तुम्हाला 10 ते 15 प्रिंट दाखवले आहेत. यापेक्षा जास्त काही वेगळा बघायचं असतील तर शॉपला व्हिजिट करा.
येस.
सो आता हे कोणतं फॅब्रिक आहे?
तर हे मशरू व्हेजिटेबल सांगते त्याला, मशरू व्हेजिटेबल फॅब्रिक्स, आणि ते 463 rupees per metre आहे आफ्टर discount.
ओके. हां हां. Okay okay okay. 463 rupees.
हां, ते किती पाहिजे तितके घेऊ शकते.
Okay. तुम्हाला असं वाटत असेल पण हे खूप छान आहे आणि मला ना आवडतं, ज्यांना नॅचरल गोष्टी आवडतात ना त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. वाव, ब्लॅक आणि व्हाईट मध्ये बघा ना काय कॉम्बिनेशन आहेत, मस्त. हा अगेन शाईन कपडा आहे, खूप मस्त वाटतंय. वाव, मस्त एकदम.
याच्यामध्ये थोडा वजन असतं, त्याच्यामध्ये थोडा वजन असते.
हो, ते जाणवतंय मला पण. येस येस, म्हणजे हेवी मटेरियल आहे थोडक्यात.
हां,
वाव, मला ब्लॅकचं कॉम्बिनेशन पण आवडतंय हा तुमचं, एकदम मस्त वाटतंय. येस, हे पण पूर्णपणे नॅचरल पद्धतीचेच आहेत.
नेचर डाय आहे, नेचर डाय आहे सगळे.
येस येस. सो खूप छान छान आहेत. ह्याच्यामध्ये व्हाईट प्रिंट पण खूप छान जाते. ऑफ व्हाईट वगैरे प्रकार आहे हा. येस, रेड अगेन छान. हे ह्याचे पण तुम्ही काय काय छान छान गोष्टी बनवू शकता. मस्त कलेक्शन आहे. मी हे जेवढे दाखवते त्यापेक्षाही यांच्याकडे अजून खूप छान स्टॉक आहे. मी तर बोलेल लवकरात लवकर या, कारण की सेलमध्ये यांचे भरपूर प्रमाणात संपतात गोष्टी.
आणि नंतर काय असतं की सेम टू सेम डिझाईन आणि सेम टू सेम कलर लवकर नाही भेटते, जल्दी नाही भेटते.
31. येस, हो हो. आता एकदा सेलमध्ये त्यांनी काढलेत म्हटल्यावरती पुन्हा सेल चालू होईल, त्यावेळी मिळेल. त्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा.
आणि डिझाईन आणि कलर जसं वेगवेगळे असतात सगळ्याचे,
हो हो, कारण की हा पूर्णपणे एक एक कपडा नॅचरली बनवलेला असतो, तो प्रत्येक कपडा वेगळा आहे.
डिझाईन वेगळी आहे सगळ्याची आणि कलर आणि डिझाईन.
हा, सो त्यामुळे पटकन मिळेल असं सांगता येत नाही. सो बघा, अगेन ब्लॅकला खूप छान शाईन जाणार आहे. असं हे छान पद्धतीचं आहे. ह्यामधलं काय कलेक्शन आवडत असेल तर लवकरात लवकर व्हिजिट. सो आता नेक्स्ट काय दाखवत आहे?
तर हे mul cotton Ajrakh natural dye and block fabrics, mul cotton म्हणते ते.
मल कॉटन मध्ये.
कॉटन अजरकच्या पण त्याच्यासारखाच वाटते, पण यात थोडा पातळ असते आणि स्मूथ असते त्याच्यापेक्षा.
ओके ओके. सो फरक सांगता येत ते.
हां, ते 243.75 per metre.
Okay, per metre त्याने सांगितलं आहे. वा, ओके ओके. सो हे पण पूर्णपणे छान आहे. डिझाईन्स बघून घ्या. वा, प्रिंट मस्त आहेत एक एक छान छान. ह्यांच्याकडे खूप कलेक्शन आहे, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं आपण दाखवूया. असं छान छान कलेक्शन आहे. ओके, डेफिनेटली तुम्हाला आवडेल, कारण की यांचा लास्ट व्हिडिओ केला होता त्याला खूप छान रिस्पॉन्स आला. मला कमेंट पण छान छान होत्या की बहुतेक जणांनी येऊन खरेदी केली. सो आताही तुम्ही ह्या सेलची संधी आहे तर घ्या आणि अशीच मस्त मस्त खरेदी करा आणि मला नक्की कमेंट करा की तुम्ही येऊन घेतलं का इथून. सो मलाही आवडेल. बघा, खूप छान. हे मल कॉटन मध्ये आहे ना?
Mul cotton Ajrakh natural dye handblock.
Okay, सो प्रत्येक डिझाईन वेगळी आहे म्हणून दाखवते. तुम्हाला असं वाटत असेल की रिपीट रिपीट होतंय, पण नाहीये. ऍक्च्युली त्यांनी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत काढून. सो तुम्ही जर नोटीस कराल तर वेगळे वेगळे आहेत, त्या दाखवते. येस, हे पण खूप सुंदर आहे. हा पूर्णपणे डिफरंट वाटतोय. हा छान, काही काही खूप सुंदर वाटतात आहेत. ओके, वाव, अगेन हा पण छान आहे. फर्स्ट जो पीस पाहिला त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन्स आहेत तुम्हाला.
कलर डिझाईनचा ऑप्शन आहे थोडा.
हा पण छान जातो येल्लो. सो हे बघा. ओके, सो हे, ओ वाव, हा पण एक छान आहे. हा पण खूप डिसेंट वाटतो, मस्त वाटतोय हा. असे खूप छान छान आहेत, जेव्हा तुम्ही शोधायला याल तेव्हा तुम्हाला मिळतील.
हा modal natural dye handblock fabrics आहे. ते आमचे दुकान सगळ्यात जास्तीत जास्त विकते हे हॉट सेलिंगवाले, हॉट सेलिंगवाले.
मोडालचा. ओके, हॉट सेलिंग वाला. ओके
येस, हे 487.50 पर 1 मीटर आहे.
ओके ओके, वा, हॉट सेलिंग नावाप्रमाणेच आहे, कारण की खूप सुंदर पीस आहेत हे.
मेन त्याच्या फिलिंग बघा तुम्ही, फिलिंग बघा.
फिलिंग, येस, त्याचा एक सॉफ्टनेस आहे ना, तो एकदम मस्त वाटतोय. डिझाईन प्रिंट पण खूप छान छान आहे त्याच्यावरती. वा, नावाप्रमाणेच आहेत. हे पण हेवी मटेरियल आहे.
हेवी हेवी म्हणजे ना, ते त्याच्यापेक्षा कमी वजनवाले असते, मशरूपेक्षा कमी वजनवाले होते हे.
हो, ओके ओके, पण हे येस, हा मोडालच्या ज्या साड्या असतात त्या.
आणि रिच अँड डिसंट, त्या साड्या याची बनवते ना, साड्या बनवते मोडल, हां, ते हे ह्या फॅब्रिकचे ते.
ओके, सो तुम्ही या वाव, ही पण खूप छान आहे.
हां,
हे ना असे ऑफिस गोईंग साठी खूप मस्त दिसतात. सो छान वाटतात हे पण, रिच आणि decent.
आणि रिच आणि डिसंट असतात ते, rich and Decent.
Yes yes, ही पण प्रिंट बघा, दोन्ही वेगवेगळे आहेत. तुम्ही नोटीस करा की खूप सुंदर आणि वेगवेगळं कलेक्शन आहे यांच्याकडे. अगेन ब्लॅक मस्त वाटतंय. हे पण आपण अर्धा मीटर, 1 मीटर, 2 मीटर असं.
हां, देते देते, सगळं देते, हे देते.
ओके, सो तुमच्याकडे खूप छान ऑप्शन आहे की तुम्ही ह्याचं काय बनवाल, काय वापर कराल असं आहे. कारण की नेहमी तुम्हाला टिपिकल कुर्ती, टॉप वगैरेच घ्यावे लागतात, यामध्ये तुम्ही काही बनवू शकता छान छान असं. सो ह्या फॅब्रिक्स छान वाटतंय. वाव, हा पण खूप वेगळा, हा पिकॉक टाईपचा एकदम मस्त वाटतोय हा. आणि ह्याची स्वतःची एक वेगळी शाईन आहे. सजेस्ट करेन, मस्त आहे हा. हे मोडाल मध्ये बोललात ना तुम्ही?
मोडाल नॅचरल,
ओके, जर तुम्ही आलात आणि मोडाल नॅचरलचं एकदा ट्राय कराच, बघा नक्की काय काय कलेक्शन आहे ते. मला पण पर्सनली खूप आवडलंय.
मोडाल फॅब्रिक्स आहे, Ajrakh prints आहे, ते नॅचरल डाय आणि हँडब्लॉक असते त्याच्यावरती.
हा हा, ओके, हो, ते खूप मस्त.
हे कापडवरती, मोडाल कापडवरती.
हो वाव, हा पण खूप सुंदर आहे. शाईन बघा त्याची, मस्त एकदम युनिक कलेक्शन आहे हा ह्यांचं, मस्त, अगदी तुम्हाला आवडेल. प्रत्येक प्रिंट पण छान छान आहेत.
हे ॲक्च्युली ताकाचं ताका आम्ही विकते होलसेलमध्ये.
हा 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 हा, आता रिटेल मध्ये काढलंय.
आता ते एक्झिबिशन म्हणून आम्ही कमी देते, कमीमध्ये देते.
येस, होलसेल मध्ये असतं.
सो तुम्ही येस.
होलसेलचा मेन बिझनेस आहे आपला.
सो तुम्ही रिटेलमध्ये पण घेऊ शकता.
हां,
खूप छान आहे. अगेन येलो पण खूप सुंदर जातोय.
ते आमच्याकडे होलसेलवाले रिसेलर्स आणि ते एक्झिबिशनला लावते, ते आमच्याकडून घेते.
ओके. सो समजा कोणाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही त्यांना जास्त माल प्रोव्हाइड करू शकता ना?
हां, ते हां ये हां, पर 100% 100%.
सो बघा, जर तुम्हाला ह्याच्यामध्ये काय आवड असेल बिझनेस करायची तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण की हे तुम्हाला होलसेल रिटेल दोन्ही पद्धतीने मिळत आहे.
हां
सो असं नाही की आता सेल चालू आहे म्हणून रिटेल नाहीये, होलसेल पण देणार ना?
हां, होलसेल मेन बिझनेस आहे आमचा.
ओके. नाही म्हणजे असं सेलमध्ये आहे म्हणून असं काही नाही ना?
नाही, सेलमध्ये असं काय नाही, त्याच्यामध्ये कमी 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 मिळणार तुम्हाला.
ओके.
2.5 मीटर, 1.5 मीटर, 2 मीटर, अर्धा मीटर.
कारण की हा आपल्यासारख्यांना कसं थोडक्यात घ्यायचं असतं म्हणून सध्या सेल चालू आहे, पण तुम्ही होलसेल पण घेऊ शकता.
हां हां हां, हे इकत Handloom आहे, कॉटन.
सो हा काय आहे मटेरियल? Ikat handloom. ओ कॉटन, वाव, हा पण खूप सॉफ्ट आहे.
कॉटनमध्ये. हां, सॉफ्ट आहे ते, सॉफ्ट आहे.
ओके, हा कसा येईल आपल्याला?
हे आपल्याला येणार 187.50, 187.50.
हो.
त्याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन्स आहे आपल्याकडे.
ओके, हा मस्त आहे. हा हा. ओके. ह्यांच्याकडे थोडक्यात जे आहे ते मी तुम्हाला दाखवते. यांची स्पेशालिटी अजरक आहे, त्यामुळे ते मी तुम्हाला जास्त डिस्क्राईब करून दाखवते. हे तुम्ही थोडक्यात बघा. जर तुम्हाला इकतमध्ये काय हवं असेल तर त्याच्यामध्ये पण ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. ओके. सो हे पण छान आहे. जर तुम्हाला ह्यातलं काय आवडत असेल, ह्याचे पण खूप छान छान कुर्तीज वगैरे बसतील, कारण की हे कॉटनमध्ये आहे ना, तर मला ते छान वाटतंय. ही डिझाईन पण बघा छान आहे. मला प्रत्येकाची प्रिंट छान वाटते. आणि हे बेस्ट म्हणजे कॉटनचं असल्यामुळे ना तुम्हाला याच्यामध्ये अस्तर वगैरे पण घालायची गरज नाहीये आणि तुम्ही छान स्टिच करून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज कुर्तीज खूप सुंदर जाते. वाव, अगेन खूप सुंदर वाटतंय हे. आणि तसंही आता गरमीचे दिवस आहेत, सो कॉटन तुम्ही प्रिफर करत असाल ना तर हे बेस्ट ऑप्शन आहे आणि ते पण अगदी कमी रेटमध्ये आहेत. सो बघा ह्यांच्याकडे हे पण इकतमध्ये, तर ते पण घेऊ शकता. ह्यांची स्पेशालिटी जास्त करून अजरक आहे, तर मी तुम्हाला ते जास्त एक्सप्लोर करते. हे पण आहे, जे काय आहे ते दाखवलं आहे. हा कोणता आहे?
हा आहे कॉटन अजरक नॅचरल काथा, काथा वर्कवाले.
काथावर्क.
पण कॉटन नॅचरल जे आहे, पण काथा वर्कवाले लायनिंग असते, लायनिंग आहे याच्यामध्ये.
काथावर्कची स्पेशालिटी, हा हे असे लाइनिंग असतं ना काथामध्ये? हा ओके. काथामध्ये हे वेगळं आहे की ह्याच्यामध्ये असे लाइनिंग थ्रेड्स असतात, तुम्ही बघाल तर जवळून.
हां हां,
ओके, त्यामध्ये पण छान छान ऑप्शन्स आहेत.
असं येस.
हो वाव, हो मस्त वाटतोय हा ना, बघा किती छान वाटतंय. ओके, हे पण आपण सेम ॲज अ मीटर वगैरे मध्येच आहेत ना?
हां, पर मीटर मिळणार.
येस. ओके. हो, अगेन खूप सुंदर दिसते बघा, मस्त.
बस.
थोडक्यात दाखवते कारण की भरपूर ह्यांच्याकडे कलेक्शन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, वेगवेगळे कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे.
हा आहे cotton vegetable kantha Ajrakh print natural dye.
okay. so ह्याच्यामध्ये पण थ्रेड वगैरे आहे का असं?
हा थ्रेड आहे आहे.
हा कसा मीटर येईल?
ते 202.50, 202.50.
ओके, म्हणजे 203 रुपये वगैरे तुम्ही पकडून चला. वाव, पण छान आहे हा. हे मगाशी मशरूम मध्ये होतं ना?
हे बघा, याच्या मशरूममध्ये काथा नाही असते.
हा हा.
मशरूममध्ये ते नॅचरल डाय Handloom खाली पूर्ण प्लेन असते.
हो
हे काथा आहे.
ओके, काथा म्हणून हे थ्रेडिंगचं आहे काम याच्यामध्ये.
हां, आणि मशरूम कंप्लीट वेगळ्या फॅब्रिक्स आहे ते.
हे बघा दोन्ही कलर एक आहे, पण तुम्ही प्रिंट बघा वेगवेगळे आहेत.
हे कॉटन आहे.
सो हे पण छान आहे, 203 रुपयाला बजेट फ्रेंडली पण आहे आणि हे खूप छान जातात.
पर 1 मीटर.
हे पण मस्त वाटतात.
आफ्टर डिस्काउंट. हां, ते सगळं संपलं.
येस. सो पुढचं बघूया आपण.
आता हे आहे काथा इंडिगो.
काथा इंडिगो. बघा किती वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये पण. येस. काथा म्हटलं की तुम्हाला हे थ्रेडिंग येईलच असं मला वाटतंय. सो तुम्ही बघा की छान छान आहे.
ते हां, इंडिगोमध्ये वेगवेगळे कलर आहेत हे. आता आपण जनरली इंडिगो म्हणतो याला.
वाव, हा कलर बघा खूप सुंदर वाटतोय कलर. येस. अशामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट्स येतील, जसं की हे आहेत. जेवढं पॉसिबल आहे तेवढं दाखवतोय आपण.
हे पहा.
येस.
₹195 per 1 metre, 195 rupees per kantha fabrics, pure cotton, pure
195 रुपयाला फक्त. wow, हे प्युअर कॉटन आहे, त्यामुळे तुम्ही हे मिस नका करू. तेही घ्या आणि हेही घ्या असं सांगेन मी, कारण की सगळं डिझाईन पॅटर्न सगळं काही वेगळं आहे. सेल चालू आहे त्यामुळे एखाद वेळी 2-3 वस्तू घेतल्या तर त्या जास्त सोयीस्कर पडतं. सो असं छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. आता पुढचं बघूया. सो आता हे पुढचं पाहतोय आपण.
ते रेयन व्हेजिटेबल आहे, रेयन व्हेजिटेबल फॅब्रिक्स, अजरक प्रिंट.
हा हा ओके. हा पूर्णपणे वेगळा आहे.
हां
अजरक प्रिंट मध्येच आहे पण पूर्णपणे वेगळं आहे.
हां, हे 270 rupees per metre आहे.
ओके, 270 रुपयाला मीटर मध्ये आहे. पण ह्याचं एक सॉफ्टनेस आहे कपड्याला, असं कॉटन मध्येच वाटतोय पण वेगळं आहे काहीतरी.
रेयन आहे, रेयन.
रिऑनच्या फॅब्रिक मध्ये. वाव, प्रिंट्स खूप छान आहेत, तुम्हाला भरपूर प्रिंट्स मिळतील. हे बघा, अजरक मध्ये तुम्हाला असे छान छान प्रिंट मिळणार आहेत. सो हे नेक्स्ट पाहतोय आपण. हे काय आहे?
हे कॉटन व्हेजिटेबल आहे, व्हेजिटेबल 266 rupees per metre.
कॉटन व्हेजिटेबल मध्ये. हा, 266 पर मीटर मध्ये आहे.
हां
त्यामध्ये ह्यांच्याकडे तुम्ही बघाल ना तर भरपूर अशा वेगवेगळ्या प्रिंट आहे. ब्लॅक आणि रेड मोस्टली जातं कलर. सो त्याच्यामध्ये प्रिंट आहेत. फक्त त्याच्यामध्ये थ्रेड होता आणि ह्याच्यामध्ये थ्रेड नाही असं आहे ना?
हां, ते काथावाला होता ते व्हेजिटेबलच आहे आपण, ते काथावाला होता, हे विदाऊट काथा आहे.
हा हा, म्हणजे व्हेजिटेबल मध्येच आहेत ना पण हे. ओके, सो फरक तुम्हाला लक्षात यावा म्हणून सांगते मी की असे दोन वेगवेगळे प्रकार आहेत आणि याच्यामध्ये मोस्टली ब्लॅक रेडला जाणारे असतात, फक्त प्रिंट वेगळे आहेत.
ब्लॅक, रेड आणि off white,
Off white, yes yes आहे ऑफ व्हाईट मध्ये.
तीनच कलर असते याच्यामध्ये. आणि हे नॅचरल डाय हँडब्लॉक आहे, ते
ओके, आणि हा हा सेम ह्यांच्याकडे सगळं काही नॅचरली पद्धतीचंच आहे, फक्त मी सतत
प्रिंट नाही आहे, प्रिंट नाही आहे मेन हे.
ओके, हा ऑफ व्हाईट मध्ये येतो ना ह्यांच्याकडे.
हां,
ओके ओके, सो असे आहेत. हे पण खूप छान, सगळे प्रकार छान जातात. तुम्हाला नॅचरल गोष्टींची आवड आहे तर तुम्हाला हे सगळं काही कलेक्शन आवडेल. प्रत्येकाची प्रिंट वगैरे बघून घ्या. ब्लॅक मध्ये पण खूप उत्तम प्रिंट आहे त्यांच्याकडे. येस, मस्त मस्त. सो हे काय आहे?
हे कॉटन शिबोरी आहे, शिबोरी म्हणजे 180 रुपीज पर मीटर आहे.
ओके, 180 रुपीजला. ओके, फक्त 180 रुपयाला पर मीटर मध्ये मिळणार आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर कलेक्शन आहे, पण मी थोडक्यात दाखवते कारण की तुम्हाला भरपूर काय काय दाखवायचं आहे. ह्याची पण प्रिंट वगैरे भरपूर वेगवेगळी आहे. हे पण छान कलेक्शन आहे त्यांच्याकडे. येस, व्हाईट पण खूप सुंदर जात आहेत. हा, तुम्हाला असं व्हाईटचं कलेक्शन हवं असेल तर ते पण खूप मस्त मस्त आहे ह्यांच्याकडे. येस, अगेन हे अजून पण भरपूर प्रिंट आहेत, पण मी थोडक्यात तुम्हाला दाखवलं. जर तुम्ही इथे शॉपला व्हिजिट कराल तर तुम्हाला वेगवेगळ्या ह्याच्यातलं पण कलेक्शन दिसेल. फक्त 180 रुपयाला मीटर आहे. सो हे
हे cotton Ajrakh natural dye handblock fabrics, cotton fabrics, हे 225 rupees per metre after discount, 25% discount after.
cotton fabrics मध्ये आहे हे. okay, हो हो, हे जे सगळं काही सांगतायत ना ते तुम्हाला डिस्काउंट प्राइस मध्ये सांगतात आहे.
हां, डिस्काउंट काढून ते सांगितलं आहे.
हो हो, 25% जे डिस्काउंट आहे ना त्याच्यामध्ये सांगतात आहेत.
मी बोलते पण तुम्ही प्रिंट चेक करत राहा. वेगवेगळ्या प्रिंट आहेत आणि खूप छान छान कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. वाव, ही पण खूप सुंदर दिसते बघा. तुम्हाला असं सगळं सेम वाटत असेल पण जेव्हा तुम्ही दुकानात याल तेव्हा तुम्हाला जाणवेल की पूर्णपणे वेगवेगळे आहेत प्रकार.
आणि जास्त आहे हे खाली तुम्हाला खाली असं दाखवते थोडं.
हो, भरपूर कलेक्शन आहे. त्यांनी एक्झिबिशन लावलेलं आहे, सो त्याच्यामध्ये पूर्णपणे त्यांनी सगळं सेट केलंय. पण मी तुम्हाला जे वेगवेगळे वाटतायत ते दाखवतेय. ओके, सो हे पण खूप छान छान आहेत. हे कलेक्शन पण आवडत असेल तर नक्की बघा. असं भरपूर कलेक्शन आहे माझ्यामध्ये. 50 ते 60 पीस यांनी रेडी ठेवलेले आहेत तुम्हाला एक्झिबिशन मध्ये. पण मी तुम्हाला 5 ते 6 दाखवते कारण की आपल्याला पुढचं पण पाहायचं. काय बघतोय आपण आता?
मोडाल प्लेन आहे.
हो,
ते 318.75 rupees per metre आहे. Modal plain fabrics,
okay. Wow, अशी प्रॉपर शायनी साडी असते ना तसं अगदी वाटतंय. आणि काय मस्त कलर्स कॉम्बिनेशन आहे त्यांच्याकडे.
modal fabrics, modal plain.
colour छान आहेत हा एकदम.
हां,
कलर तुम्ही बघाल ना खूप सुंदर वाटतायत. हे मोडालमध्ये आहे म्हणून ह्याला मस्तपैकी अशी शाईन वगैरे पण आहे आणि भरपूर कलर्स आहेत ह्याच्यामध्ये पण.
ते वेट एकदम कमी असतं त्याचे, वेट लाईट वेट असते.
हा, लाईट वेट आहे ऑब्व्हियसली, मस्त एकदम.
दुसरे पण कलर मिळणार ते आता जे आहे ते आहे.
हा, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत. तुम्हाला पॅटर्न कळावे म्हणून हा दाखवलाय. कलर्स तुम्ही शॉपवर याल तेव्हा मिळतील. तर आता ह्यांच्या हातात Bandhani आहे. <laughs> बांधणीचं कलेक्शन सगळ्यांना आवडतं.
हा बांधलेलं आहे. आणि हे फॅब्रिक सेमी गजी सिल्क आहे.
येस, सेमी गजे सिल्क मध्ये.
हां,
ह्याच्यामध्ये कॉटन आणि असा वेगवेगळा फरक असतो ना.
ते वेगवेगळे असतात.
जो मी वेअर केलाय तो कॉटन आहे.
कॉटनच्या कमी असते प्राईस, ते कमी असते प्राईस ते.
येस, सो 469 ला पर मीटर आहे.
या 469 पर मीटर.
पण तुम्हाला जर आता बांधणीचा असं काही टॉप वगैरे फक्त शिवायचा असेल तर एक छान संधी आहे ही तुम्हाला. मस्त कलर कॉम्बिनेशन आहे त्यांच्याकडे. कलरचं तुम्ही काही विचारूच नका.
मेन ते फॅब्रिक्स महाग असते.
हो, फॅब्रिक महाग असतं. बांधणीचं कलेक्शन तुम्हाला माहितीच आहे.
सेमी गजी सिल्कचे आहे ना, गजी सिल्क,
वाव, ब्लॅक. मला हे छान वाटतं की संक्रांत पण जवळ आहे आणि ह्यांच्याकडे ना प्रत्येक प्रिंटमध्ये तुम्हाला ब्लॅक कलेक्शन मिळेल. तर तुम्हाला ब्लॅक घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता इथे. बघा छान छान आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, पण ह्यांनी कॉटनचं नाही ठेवलेलं आहे. तुम्हाला छान असं शाईन मध्ये हा गजी सिल्क बोललात ना?
गजी सिल्क या.
ओके, ह्याला वेगळी शाईन असते, सो तशी ह्याला शाईन आहे. वाव, हा पण खूप कलर सुंदर दिसतो. असे खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत त्यांच्याकडे आणि तुम्हाला त्यांनी प्राइस सांगितले, त्यामुळे लवकरात लवकर खरेदीला या. तर आता तुम्ही सांगितलं होतं की बिझनेस करणाऱ्यांसाठी ऑफर आहेत, तर काय ऑफर आहेत आणि काय काय प्रकार आहे याच्यामध्ये?
हां बरोबर. त्याच्यामध्ये असं आहे ना की ज्याला ज्याला आमचे प्रोडक्ट विकायचे आहे त्याच्यासाठी हे आहे.
हम्म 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 हम्म.
तर फॉर एक्झाम्पल ज्याची शॉप आहे, जे एक्झिबिशनला लावते, जे रिसेलर्स आहे, ऑनलाईन सेलिंग करते FBला, Instagramला आणि व्हॉट्सअप ब्रॉडकास्टमध्ये ते.
हा हा. हम्म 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 हम्म.
आणि दुसरे एक खास ड्रॉप शिपिंग कन्सेप्ट, यांनी आमचा फोटो तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती किंवा कुठेही टाका आणि जर तुमच्या ऑर्डर येते तर ते ऑर्डर आम्ही पाठवते, ते तुमच्या नावात पाठवते पूर्ण इंडियामध्ये.
ओके. हम्म. ओके.
त्या शिपिंगच्या द्यावं लागेल तुम्हाला. पण हे असं वेगवेगळ्या प्रकारच्या एक्झिबिशनसाठी, दुसऱ्या काहीतरीसाठी तुम्हाला विकायच्या होम सेलिंगसाठी पण ते पण तुम्हाला विकायच्यासाठी पाहिजे, पण ते सगळं आम्ही ज्याची मेंबरशिप असते त्याच्यात हे आम्ही करते त्याच्यासाठी.
हा. हो. ओके. सो तुम्ही जर इंटरेस्टेड असाल हे बिझनेस करण्यासाठी तर तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्ट म्हणजे या, ते तुम्हाला डिटेल अजूनही चांगल्या पद्धतीने फोनवरती सांगतील वगैरे. पण हे छान आहे की तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट न करता तुम्हाला फक्त सेलिंग करायचे, त्यांचे प्रोडक्ट्स तुम्ही तुमच्या याच्यावरती फोटो वगैरे वापरून करू शकता आणि त्याच्यातून ते सांगतील.
हां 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 हां. आणि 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 आयटम पण आहे ना याची.
त्याच्यामध्ये काय काय आयटम येणार?
आणि एक ते की त्याला आहे ना आम्ही सिंगल पीस पण होलसेल प्राईसमध्ये देणार त्याला.
हो, वाव.
सिंगल पीस पण होलसेल प्राईसमध्ये देणार त्याला मेंबरशिपमध्ये.
ओके, वा, हे खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला आधी ट्राय करायचं वगैरे असेल तर तसं पण तुम्ही करू शकता.
हां हां हां. आणि त्याच्यामध्ये आता बघा, आमच्याकडे सगळ्यात पहिले पहिले साड्या आहे, साड्या ते बंदेज साडी, अजरक साडी, नंतर हे सगळे फॅब्रिक्स आता तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दाखवले ते आहे.
हा हा
आणि त्याच्यापेक्षा हे दुसरे समजा अजरकची नॅचरल डाय आणि हॅमलॉकची kurtis, pant, palazzo, skirt, dupatta, sari, stoles, blouse आणि ते सगळे व्हेरायटी डिफरंट डिफरंट.
हा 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 हम्म हम्म. हो.
हे समजा स्पॅगेटी, कॅमिसॉल आणि शॉर्ट ते पण आहे.
ओके.
ते सगळे व्हेरायटी डिफरंट डिफरंट लई डिफरंट डिफरंट आहे.
सो थोडक्यात सगळं काही आहे.
ते वेगवेगळ्या प्रोडक्ट्स आहे आमच्याकडे.
हम्म
ते सगळे मेन ते अजरक प्रिंट बेस आहे, नॅचरल डाय हँडब्लॉक, आणि त्याच्या आमच्या फॅब्रिक्सचा मेन आहे आणि त्याच्यावरूनच आम्ही ते फॅब्रिकच्यावरूनच आम्ही ते हे सगळे बनवते हे.
हम्म. ओके. सो सगळं काय ऑप्शन्स आहे. फॅब्रिक पण घेऊ शकता, रेडीमेड मध्ये पण घेऊ शकता, साड्या पण घेऊ शकता.
हां, येस येस येस.
ऑल ओव्हर चान्सेस आहेत तुम्हाला घेण्याचे. सो बिझनेस करण्यात इंटरेस्टेड असाल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर आता आपण व्हिडिओमध्ये जे सेल आणि एक्झिबिशनच्या प्राइसमध्ये सगळं काय आहे ते तुम्हाला दाखवलं आहे. सगळं काही फॅब्रिक नॅचरल आहे. अजरक वगैरे तुम्हाला ह्याची गोष्टीची आवड असेल तर नक्की व्हिजिट करा. खूप छान असं कलेक्शन आहे. डीएम सुद्धा करू शकता. त्यांनी रिटेल आणि होलसेल दोन्ही प्राइस सांगितले. जर तुम्हाला बिझनेस करायचा त्याच्यामध्ये काय काय चांगल्या संधी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगितल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ बघितला आहे तर लाईक करा, तुम्हाला ह्याचा उपयोग नक्कीच होईल आणि लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. बाकी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.